नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. 374 कोटी रुपयांची विमा भरपाई सरकारकडून न्यायालयात प्रतिज्ञापत्र. 22 फेब्रुवारीला होणार उच्च न्यायालयामध्ये सुनावणी. अनुदान घेण्यासाठी 4000 शेतकरी पुढे येईनात. शेली तालुक्यातील स्थिती. पोर्टलमध्ये 5 दिवसच शिल्लक. 40 गावात कांद्याला मिळाला यंदाचा सर्वोच्च दर. निर्यात बंदी उठवल्याने दिलासा. आवक कमी, 1922 प्रति क्विंटलने लिलाव. बाजरी भुईमूग करणार शेतकऱ्यांना मालामाल. धुळे जिल्ह्यात 5000 हेक्टर क्षेत्रावर उन्हाळी पिकांची लागवड. गावखेड्यांमध्ये मोबाईल नेटवर्कचा खोडा. आनंद म्हणतात सर्व कामे ऑनलाईन करा. दहीहंडी परिसरातील चित्र. हेळसांड थांबवण्याची केली मागणी. कळमनामधले लाल मिरचीचे हब 1 लाख पोत्यापर्यंत आवक. सर्वाधिक सेस वसुलीनंतरही बाजारात पायाभूत सुविधांचा अभाव. मोंढ्यात नवा हरभरा दाखल. 405 क्विंटलची झाली आवक. सरासरी 5745 रुपयांचा मिळाला भाव. सोयाबीनचे पडते भाव कायम. रब्बी हंगामात शेतकऱ्यांची हरभरा गहू पिकांवर आशा. गव्हाचे पीक बहरल्याने सध्या तरी शेतकरी सुखावला. युरियाबरोबर लिकिंगची सक्ती. खत कंपन्यांकडून अडवणूक. किरकोळ विक्रेत्यांची कोंडी. दूध दराचा प्रश्न जैसे थे. अनुदान घोषणा हवेतच. राज्यकर्ते शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याऐवजी फोडाफोडीच्या राजकारणातच दंग. यंदा रब्बीत कडधान्य व गळीत धान्यात मका पिकांची मुसंडी. 40 गावातील 53 गावांना भीषण पाणीबाणीचे चटके. टँकर्सची मागणी. आणखी 8 गावांचा टँकरसाठी प्रस्ताव. प्रशासनाकडून पर्यायी जलस्रोतांचा शोध. पीक विम्याची रक्कम द्या, अन्यथा पुढाऱ्यांना गावबंदी. भुसावळ तालुक्यातील शेतकऱ्यांचे तहसीलसमोर धरणे आंदोलन. योजनांवर 85% अनुदान. 20 फेब्रुवारीपर्यंत होती मुदत. शेतकऱ्यांना मिळतोय लाभ. आदिवासी प्रकल्प अधिकारी कार्यालयांची योजना. शेतकऱ्यांनो, तारण योजनेतून कर्ज घ्या, दराची भीती टळेल. 6% व्याजाने बाजार समिती देते तारण कर्ज. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.